ओके, किती मध्ये दिले?
हे 81 ला.
81 दिली मित्रांनो. संपूर्ण माहिती सांगायची बद्दल.
4-4 10 ते सगळ्या कामाला चालू आहे, मारा आणायची गॅरंटी.
चार चार.
ओळख द्यायची जी सर तेच द्यायचा.
ओके, बघू शकता मित्रांनो, एक शिक्का आहे.
एक शिक्का.
प्रॉब्लेम नाही. लहान पोराला मारले तरी पहिले वापिस घेऊ आपण, आपल्या स्वकरता घेऊन येऊ घरी.
लांब पवार अशी माराची गॅरंटी, सगळे गॅरंटी मित्रांनो.
गॅरंटी.
बघू शकता, एकच नंबर आहे. खाना माराची सुद्धा गॅरंटी येत आहे. कोणत्या खांद्याला काही का कोणत्या
काय दोन्ही खांदे घाला, काय अडचण नाही लगे.
दोन्ही खांद्या आणा. एकच नंबर मित्रांनो. काय ऑफर यांची?
यांची 1.15.
माराची सगळी गॅरंटी नाही.
ई सार घ्यायचा नाही, ई सार कोणाकोणच घ्यायचा नाही.
हा,
पुरी गॅरंटी त्याच्या हाकलून ते करायचं, 2 दिवसांनी पैसे द्यायचे.
2 दिवसांनी पैसे द्यायचे.
हा, त्याचे सांगाल 45,000 रुपये सांगाल.
काय ऑफर म्हटले त्याची? 45,000 रुपये.
हे कडदाते.
करदाते. कोणत्या कामाला चालू आहे?
हे पूर्ण कामाला चालू आहे, ऊस तोडी चाललेली राहते.
ऊस तोडीचे डायरेक्ट. तर यांची काय ऑफर आहे?
यांचे पण 60,000.
भैया परिचय सांगा एकदा.
आकाश राजू चाबुक, राहणार नांगरे बाबुळगाव.
नांगरे बाबुळाव. आज किती आणले आपण?
हा, आज 11 आणलेले.
11 आहे.
हा,
त्याच्यामध्ये कोणत्या जोड्या बघायला मिळेल आपल्याला?
हे काय सगळ्यात समोर आहे आपल्या पैसे, सगळ्या पूर्ण खिल्लार खिल्लार रे, 2 गावराने 2 डांगी.
नाही, जाती कोणत्या नेमकं? पूर्ण किल्ला रे, दोन नांगी.
हा,
ओके, आता हे तुझ्या हातात दिसते, किती जाती काय आम्हाला संपूर्ण माहिती सांग याच्याबद्दल.
4-4 10 ते सगळ्या कामाला चालू आहे, मारा आणायची गॅरंटी.
चार चार.
ओळख द्यायची जी सर तेच द्यायचा.
ओके, बघू शकता मित्रांनो, एक शिक्का आहे.
एक शिक्का. मारित नाही, आणत नाही, काहीच नाही.
एक मिनिट हा, चालून दाखवा.
गाडी पुढे घ्या.
बघू शकता मित्रांनो क्वालिटी मित्रांनो.
काय शिक्का
एक मिनिट, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय ऑफर म्हटले यांची?
सांगायला यांची 1.5, 1,05,000, 5,000.
काय म्हणले? एकच सांगा, बोला करू. 1,05,000.
हा, होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. चालन याला द्या माझा दुसरं घेऊ.
दुसरं
एक मिनिट हा.
हे बाय बिगर दात आधा ते वासर.
आता ते कोणत्या गाडी वाकर क्लिअर चालू आहे, मानाची गॅरंटी.
हा का गाडी वाखराला चालू, क्लिअर क्लिअर चालू, मारा आणायची गॅरंटी गॅरंटी. हा,
एकच नंबर मित्रांनो, बघू शकता क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर आहे. काय ऑफर म्हटले याची?
यांचे सांगायला 75,000.
75,000.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ओके, हे 4-6.
हे 4-6 आहे, मारीत नाही आणत नाही काहीच नाही.
4-6 कोणता आहे?
4 दात अलीकडचा, पलीकडे 6 दात, 4-6 आहे.
4-6 कोणत्या कामाला चालू आहे?
हा, मारीत नाही हाणत नाही, सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा, सगळ्या कामाला चालू, मारीत नाही, क्लिअर नाही क्लिअर.
व करू बाटे सगळं आणू शकतो. बघू शकता मित्रांनो. कोणती जाते म्हणे?
ही डांगी जाते.
डांगी जाते.
हा, त्यांचे सांगायला 75,000.
काय ऑफर यांची?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
75,000 रुपये. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल. ओके, ही हे गावरानमध्ये हळी क्रॉस मध्ये किती दाती?
हे बघ गावरान हा, हळी क्रॉस आहे. हा. सहा सहा दाते.
सहा सहा दाती.
दाते, मारीत नाही, हानीत नाही, काहीच नाही.
काहीच नाही, गरीब.
सगळ्या कामाधंद्याची गॅरंटी.
ओके, यांची काय ऑफर आहे?
हा. सांगाल 90,000.
90,000 रुपये.
90,000.
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन
ओके.
जाईल.
हा, हे दोन आताच बघितले की?
हे हा, हे आता घेतली. चार चार दाते.
चार चार दात.
हे बा, सहा सहा दाते.
हे सहा सहा दात.
सहा सहा दाते, मारीत नाही, हानीत नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
कामधंद्याला सगळ्याला चालू.
कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला, गाडी वखर पूर्ण शेती कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. शेती कामाला चालू आहे.
हो.
दोन्ही खांदे सगळे चालू आहे.
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी, मारीत नाही, हानीत नाही, काहीच नाही.
ओके, यांची काय ऑफर सांगितली?
सांगायला त्यांचे 80,000.
80,000 रुपये.
हा, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
ओके.
हा, हे बा खिल्लार अशी.
आणि एक किला सहा सहा दाते.
ते सहा सहा जाते हे पण. हा.
हे कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला, शेतीच्या पूर्ण कामाला, लेझरला सुद्धा आणून देऊ.
लेझर सुद्धा आणू शकतो.
हा, मारा आणूची गॅरंटी.
एखाद्या शेतकऱ्याला फोडून बैल जरा पाहिजे, भेटून जाईल.
चाल, फोडून देऊ आपण. हो, भेटून जाईल.
ओके, एवढे एकची का?
चाल. हा, ते एक माग एक सिंगल, तो सहा दाते.
एक राहिलं. ओके, चलो. हा यो सहा दाते.
तो सहा दाते. हा, सगळ्या कामाधंद्याला चालू, मारीत नाही, आणत नाही. ओळख द्यायची जोई सरे तोच द्यायचा, 2 दिवसांनी हाकलून पैसे द्यायचे.
ओके, काय ऑफर यायची?
हा, सगळं बैल ते सांगायला 40,000. हा,
40,000 रुपये. तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
950311 160.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा. आणि आपण आताच जोड्या बघितले, एक सिंगल बघितला, आळीचे क्रॉस मध्ये बघितले, ते नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. परिचय द्या एकदा.
माझा परिचय आहे उद्धव ठोबे, गाव पोखरी, शिवर बांगला.
आज किती आणले आपण?
आपल्याकडे 14 बैल आहेत.
14 बैल आहे. त्याच्यामध्ये कोणती कोणती व्हरायटी बघायला मिळणार आपल्याला?
आपल्याकडे कोकणी बांडे आणि गावरान आहेत.
कोकणे वाणे आणि गावरान.
हा,
आता पहिले आपले कोणती जात आहे ना आपल्याला कसे
हे कोकणी बांडे 4-4 दात.
चार चार जात.
हा, यांची गाडी वाखराची गॅरंटी
यांची कामाची गॅरंटी कशी? गाडी वाखराची गॅरंटी. उभाटे वाखर आणू शकतो.
नाही. यांच्यावर बैठी असते, उभाटीची नाही.
पलीकडच्या बायला काहीतरी गोळा आल्या झालाय, काय वाटतं?
पुढं नाही नाही.
नाही का? नाही नाही का? मग तेच म्हटलं. तर यांची काय ऑफर म्हटले?
यांची 51,000.
51,000 रुपये. ओके, चालेल. ही
हे 6-6 दाते.
सहा सहा जाते. कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडी वाखराला
गाडी वखराला चालू आहे. यांची हाना मारायची कशी?
यांची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. ओके, काय ऑफर यायची?
यांचे 60,000.
60,000 रुपये. ओके, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होईल.
आणि ही जोड कडदाते.
हे कडदाते.
कोणत्या कामाला चालू आहे?
हे पूर्ण कामाला चालू आहे, ऊस तोडी चाललेली राहते.
ऊस तोडीचे डायरेक्ट. तर यांची काय ऑफर आहे?
यांचे पण 60,000 आहे.
60,000 रुपये. ओके. ही हा
हा एक सुट्टा आहे. हा कडदाते.
कडदाते. याची काय ऑफर?
याचे 27,000 आहे.
70,000. कामाला पूर्ण गॅरंटी.
हा, पूर्ण गॅरंटी.
ओके. हा हा, याची काय कशी ऑफर?
हा पण सुट्टा आहे. याचे 30,000.
30,000 रुपये. गावरान मधला आहे.
हा, गावरान.
ओके. हा, ही जोड
हे यांचे 61,000 आहे सांगायला.
जोडीचे 61,000 रुपये.
हा हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी. ओके. आणि हे 75,000 रुपये.
यांचे 75,000. यांची पण पूर्ण गॅरंटी.
यांची पण पूर्ण गॅरंटी.
हा,
ओके, यांची काय ऑफर?
यांचे 75.
75,000. हे ऑफर म्हणजे कमी जास्त होऊन जाईल ना व्यवहार.
हा, कमी जास्त होऊन जाईल यावर.
ओके.
हे चार चार दात.
हे चार चार दाते. काय ऑफर यांची?
यांचे 71,000.
71,000 रुपये.
हा.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. एवढीच आहे का?
हा, 14.
तर मित्रांनो बघू शकता की यांची दावांमध्ये 14 बैल आपण बघितले आणि याच्यामध्ये कोकणी, बांडी, गावरान, खिलार हे सगळे. तर आता तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
7498999253.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि ही जे तुम्हाला बैल दावण दिसते उद्धव भाऊची, तर त्याच्यावर नक्कीच संपर्क साधा आणि नक्की बैल जोडी घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. का परिचय सांगा.
विनायक केशराव म्हस्के, हिंगणा.
राहणार हिंगणा. तर आज किती आणले आपण?
5 बैल आणले.
5 बैल आणले.
हा.
आता पहिल्या बैलाची आम्हाला माहिती द्यायचा किती जाती काय कसं?
हा 2 दाते.
2 दाते.
हा.
कोणत्या कामाला चालू आहे?
समजा पुऱ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. उभा ठेवा कर आणू शकतो.
पुरी गॅरंटी देऊ त्यांची.
हाना मारायची सगळी गॅरंटी नाही.
ई सार घ्यायचा नाही, ई सार कोणाकोणच घ्यायचा नाही.
हा,
पुरी गॅरंटी त्याच्या हाकलून ते करायचं, 2 दिवसांनी पैसे द्यायचे.
2 दिवसांनी पैसे द्यायचे.
हा, त्याचे सांगायला 45,000 रुपये सांगत.
काय ऑफर म्हटले त्याची? 45,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर बैल आहे, चोपडा आहे आणि हाना मारायची सुद्धा गॅरंटी देत आहे. 45,000 रुपये देत आहे. ते म्हणते आता सुद्धा 1 रुपये सर न देता 2 दिवसात बाद पैसे द्या.
हा, 2 दिवसांना हाकलून सवरून समजा गॅरंटी घेतल्यावर पैसे द्यायचे.
ओके, एकच नंबर आहे मित्रांनो. चालन, आपण पुढच्या बैलाचं बघू.
हे 4 दात 6 दात आहे.
4 दात 6 कोणता आहे? 4 आणि कोणता?
हा 4 दात आहे, हा 6 दात आहे.
हा 4 आहे आणि हा 6 दात आहे.
हा, यांची पण तशीच गॅरंटी, पुरी गॅरंटी भेटल.
सगळ्या कामाची ती गॅरंटी, लेझर ते सगळं आणू शकतो.
पुरे, हा, पुरी गॅरंटी भेटल. लेझरला नाही हाकलेला आम्ही, पण आवताचे, मारण्याची, बसण्याची, झुलण्याची पुरी गॅरंटी.
हा, ही सगळी गॅरंटी.
हा,
तर यांची काय ऑफर म्हटले काका?
त्यांनी सांगायला 95 सांगतो.
95,000 सांगते.
हा, 85 पर्यंत सोडून देऊ.
फायनल किती होईपर्यंत? 85 पर्यंत होऊन जाईल.
हा.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे बैलजोड, चोपडी बैल आहे, एक सारखे बैल आहे आणि 85,000 म्हणताय.
हा, फायनल 85 मध्ये सोडून देऊ.
ओके चालेल, आपण पुढची घेऊ. पुढची बा, पुढची. हा, ही जोड किती जाती काय?
हे 6 6 दाते.
6-6 जाती.
हा,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हाना मारायची कशी यांची?
पुरे ते गॅरंटी, पुरेची गॅरंटी येईल माझ्याकडं.
तुमच्याकडे सगळ्या बैलाची गॅरंटी देऊन जातो खात्रीशी.
पुऱ्या बैलाची गॅरंटी येईल. या खांद्यांना जर म्हणलं ना ई सर नाही तरी ई सर घेणार नाही मी.
2 दिवस हाणल्याच्या नंतर पैसे दिले चालत,
2 दिवसांना हाणून घ्यायचे आणि मग पैसे द्यायचे.
फक्त ओळख द्यावं लागत.
ओळख द्यावं लागते.
ओके, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर यांची 7-7 दाते.
6 6 दाते दोन्ही बी. 6 6 आहे.
काय ऑफर यांची? आपलं
त्यांचे सांगायला 71 सांगतो, 65ला फायनल सोडून द्यायचे.
65ला फायनल सोडून द्यायची.
हा,
तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
7387259728.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि ह्या जोड्या दिसत्या मित्रांनो, या जोड्यामध्ये तुम्हाला जी जोडी पसंत पडेल ती नक्की घेण्याचा प्रयत्न करा. आणि एखाद्याला सिंगल जरा पाहिजे अशा जोडीमधून सिंगल बी द्यायचा.
सिंगल बी देऊ शकतो. हा.
ओके मित्रांनो, एकच नंबर यांची ऑफर सुद्धा आणि यांचे बैल सुद्धा क्वालिटीचे आहे, तर नक्की संपर्क साधा. धन्यवाद.
काका परिचय सांगा एकदा.
रमेश कचरू शेजूळ, राहणार राजुरा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राजुऱ्याचे आहे का?
हा, हे लासूर गाव बसला.
लासूर गावपासले. ओके, शेतकरी.
शेतकरी शेतकरी.
हे बैल आणले तुम्ही?
हो.
किती जाती काय कसं सांगा?
हे चार, ह्यो सहा, ह्यो चार जाती.
यो चार आहे, पलीकडचा सहा आहे.
सहा आहे.
सगळ्या कोणत्या कामाला चालली?
सगळ्या टोटल कामाला, सगळ्या टोटल कामाची गॅरंटी देऊ.
लेझर आणून घ्या,
लेझर दिवसभर लेझर आणा, काहीच प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही.
लहान पोराला मारले तरी पहिले वापिस घेऊ आपण, आपल्या सहकारता घेऊन येऊ घरी.
लांब पवाराची माराची गॅरंटी, सगळे गॅरंटी मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे.
गॅरंटी.
हाना माराची सुद्धा गॅरंटी येत आहे.
मग
कोणत्या खांद्याला काही का कोणत्या
काय दोन्ही खांदे घाला, काय अडचण नाही लगे.
दोन्ही खांद्या आणा, एकच नंबर मित्रांनो. काय ऑफर यांची?
यांची 1.15 सांगायला आहे.
हा द्यायची
चॅनल मार्फत आले कमी जादा अजून कमी करू.
आणखीन कमी करशाल.
हा.
ओके, एकच नंबर आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा आपला.
9307483694.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि जोडी दिसताय ही जोडी आणून घ्या. टायराची गाडी चालेल का?
चालन चालन.
ओके चालेल, धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, एकच नंबर वासर गोरे सगळं काही आहे. हो हो हो, एकच नंबर.